नमस्कार मित्रांनो, जेवणाची चव वाढवण्यासाठी या किचन टिप्स नक्की फॉलो करा. बरेचदा लोक स्वयंपाक करण्यापासून दूर पळतात, कारण त्यांना स्वयंपाकघरात चुका होण्याची भीती असते. त्यांना वाटतं की अन्न करपले किंवा कच्चे राहिले किंवा चव चांगली नसेल तर काही खरं नाही. परंतु लोकांना वाटते तितके स्वयंपाक करणे हे अवघड नाही. या सर्व चुकांसाठी तज्ज्ञांनी अनेक टिप्स आणि हॅक्स तयार केले आहेत, ज्यांच्या मदतीने किचनमध्ये झालेल्या किरकोळ चुका सुधारल्या जाऊ शकतात. स्वयंपाक हे देखील एका कलेसारखीच कला आहे, जी जरा संयमाने आणि काळजीने केली तर त्यातही परिपूर्णता येते. तुम्ही स्वयंपाकात नवीन असाल आणि थोडी मदत शोधत असाल तर मला खात्री आहे की या टिप्स तुमच्या नक्कीच उपयोगी पडतील. या टिप्स तुम्हाला स्वयंपाक करण्यातच मदत करतील असे नाही, तर यामुळे तुमच्या स्वयंपाकाला चांगली चवही येऊ शकेल. स्वयंपाकघरातील महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे याचे कणिक मळताना करा. यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील. नंबर 2, भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. नंबर 3, जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. यामुळे कबाब तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील बनतील. नंबर 4, कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका. चव आणखीन छान होईल. नंबर 5, भात शिजवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. नंबर 6, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देईल. नंबर 7, पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. नंबर 8, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चम्मच बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट होईल. Number 9, perfect French fries करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात 2-3 मिनिटे उकळा. त्यांना पाण्यातून काढून किचन रुमालमध्ये किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्यांचे सर्व पाणी सुकून जाईल. आता ते काप कॉर्नफ्लोअरमध्ये मिक्स करा आणि झिप लॉक बॅग किंवा एअर टाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीजरमध्ये ठेवा. गरज पडल्यास बाहेर काढून लगेच तळून घ्या.
नंबर 10, जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये थोडा वेळ ठेवा. वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकता. नंतर सर्व करण्यासाठी तुमची डिश पुन्हा गरम करा. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.